शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे. चव्वेचाळीस वर्षे पूर्ण झालेत आणि आजचं जे लोडिंग चाललं आहे हे अॅडव्होकेट श्री मनोज पाटील सर, पेशानं सर वकील आहेत. सरांचा जो प्रॅक्टिस चाललं आहे हे लातूर शहरमध्ये चाललेलं आहे. सरांनी आपल्याकडून बरीच केशर आंबा त्याचबरोबर वेगवेगळ्या व्हरायटीची रोपं घेतलेली आहेत. सरांचे बंधू मनोज पाटील सर, धीरज पाटील सर, त्याचबरोबर त्यांचा मित्रपरिवार हे यांनी आपल्याकडून बरीच फळझाडे घेतलेली आहेत. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे, पस्तीस एकरात नर्सरी आहे. केशर आंबा ओरिजिनल कोकणातील रोप म्हटलं तर आपल्याला आंबा बाजारात लवकर येणारं हे व्हरायटीचं जे रोप आहे, स्वतः बांधलेली कलमं आहेत, बघू शकतोय. अशा प्रकारची कलमं बांधलेली आहेत. महाराष्ट्रात एकशे ऐंशी रुपयांना घरपोच होतात. लागवडीपासून योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. केशर आंबा जर म्हटलं तर याचं लागवड अंतर जे आहे ती बारा बाय आठ, नऊ बाय सहा, दहा बाय सहा इस्रायल पद्धतीनं आपण लागवड करू शकतो आहे. त्याचबरोबर इतर ह्याच्यामध्ये आपल्याला लागवड जी करायची आहे ती दहा बाय दहा, बारा बाय बारावरती पण चालते. ज्या शेतकरी बंधूंना शेती करायला वेळ नाही, हिने अंतर वाढवलं तर आपल्याला बारा बाय बारावरती लागवड करता येते. केशर आंबा जर म्हटलं तर ह्या कोकणातील ओरिजिनल स्वतःचे मदर प्लांट आहेत आणि कलमं बांधलेले आहेत. एकशे ऐंशी रुपयांना रोप घरपोच होतं आहे. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं आहे. एकोणीसशे ब्याऐंशीपासून जी आपली नर्सरी आज कार्यरत आहे, चव्वेचाळीस वर्षे पूर्ण झालेली आहेत. त्याचबरोबर स्वतः बांधलेली कलमं आहे ती, त्यामुळे शेतकरी बंधूंना खात्रीशीर रोप शासनमान्य नर्सरी अनुदानला बिल बघू शकता. आता जे अॅडव्होकेट मनोज पाटील सर केशर आंबा जो आपण गेल्या वर्षी पण दिलेला आहे त्यांना, धीरज पाटील साहेबांना पण दिलेला आहे. प्रत्येक लातूर गाडी जाणार म्हटलं की साहेबांना एक कॉल करायचा, दुसऱ्या मिनिटाला सरांची ऑर्डर येत असते. असे आमचे हे जे मनोज पाटील सर असतील, धीरज पाटील सर असतील, त्याचबरोबर त्यांचा मित्रपरिवार असेल, तर त्यांना कायमस्वरूपी आपले जे ग्राहक आहेत आणि जनसंपर्क संपर्क मोठा असल्यामुळं सरांनी मित्रपरिवार जास्त असल्यामुळं सरांनी फक्त शब्द टाकला की मित्रपरिवारांच्या ऑर्डर येत असतात. तर अशा प्रकारचे हे एकशे ऐंशी रुपयानं रोप घरपोच येतं. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. केशर आंबा का लावायचा तर आपल्याला बाजारामध्ये चांगल्या प्रकारे उत्पादन देणारी व्हरायटी आहे जी किलोमध्ये विकली जाते. लवकर आंबा आपण आणण्यासाठी शेतकरी बंधूंना सर्व नियोजन देतो आहे. आज स्वतः अॅडव्होकेट मनोज पाटील सरांना पण आपण जे खत पाण्याचं नियोजन आहे ते सर्व दिलेलं आहे, त्या पद्धतीने सर फॉलो करतात. सरांचा जो फार्म हाऊस आहे तो उजनी टोल नाका C N G gas petrol पंपासमोर फार्म हाऊस आहे. गेल्या वर्षी आपण श्री धीरज पाटील सरांना रोपं दिलतीत, त्याचबरोबर मनोज पाटील सरांना दिलतीत. आजचं सरांचं जे लोडिंग आहे त्यामध्ये स्ट्रॉबेरीची रोपं, केशर आंबा आणि किवी अशी रोपं सरांनी घेतलेली आहेत. कधीही लातूर रोडला गाडी जात असताना सरांची ऑर्डर ही प्रत्येक आठ दिवसाला पंधरा दिवसाला गाडी जाते म्हटले की कॉल करायचा, सरांची ऑर्डर येत असते. असं जबरदस्त व्यक्तिमत्व असलेले श्री आपले अॅडव्होकेट मनोज पाटील सर, धीरज पाटील साहेब. तर अशा प्रकारची ही जी रोपं आहेत, केशर आंबा लोडिंग बघू शकतोय आपण. लागवड अंतर जर सरांनी बारा बाय आठ केलं तर एकरामध्ये सहाशे पन्नास रोपं बसतात. रोप लावल्यानंतर येणाऱ्या पुढच्याच वर्षी याचं उत्पादन घेता येतं. शासनमान्य नर्सरी, खात्रीची रोपं, योग्य सल्ला व मार्गदर्शन, सर्व नियोजन हे मिळत असतं. बघू शकतोय आपण सरांनी आता जी रोपं घेतलेली आहेत, रोप आहे दोन वर्षाचं, पाच किलोच्या बॅगमध्ये. अशा प्रकारची ही रोपं जमिनीत लावताना आपल्याला खड्डा जो आहे तो दीड बाय दीड बाय दीड फुटाचा पाहिजे. त्यामध्ये शेणखत, निंबोळी थिमेट हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड बारा एकसष्ट आणि बावीस इंची आळवणी घ्यायची आहे आणि एक महिन्यानंतर डी ए पी पन्नास ग्रॅम घालून मातीची भर लावायची आहे. अशा प्रकारे नियोजन जर केलं तर आपल्याला येणाऱ्या एकच वर्षात उत्पादन घेता येतं. आंब्याला फवारणी ही आधेमध्ये न करता अमावस्या पौर्णिमेच्या आदल्या दिवशी करायची. कीटकनाशक, बुरशीनाशक आणि बावीस इंची अशा प्रकारे जर आपण नियोजन केलं तर आपल्याला आंब्याची जी बाग आहे ती चांगली डेव्हलप होणार. प्रत्येक दोन महिन्याला आपण D A P urea ring पद्धतीने द्यायचं आहे आणि साडेतीन महिन्याला झाडाची शेंडी कट करायची आहेत. अशा प्रकारे नियोजन केलं तर आपल्याला खात्रीशीर रोपाबरोबरच योग्य उत्पादनही घेता येतं. महाराष्ट्रात माझी केशर आंब्याची जी लागवड आहे ही जवळजवळ साठ हजार एकरवरती आहे. त्यामध्ये सधन पद्धतीने, इस्रायल पद्धतीने आंबा लागवड बारा बाय सहा, नऊ बाय सहा, दहा बाय सहा या अंतराबरोबरच जनरल पद्धत दहा बाय दहा, बारा बाय बारा आपल्याकडे पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे मिळत असल्यामुळं शेतकरी बंधूंना लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आता हे आपले मदर प्लांट जे दिसतात बघू शकतोय, पस्तीस एकरच्या बॉर्डरला हे सर्व मदर प्लांट आहेत. व्हिडिओमध्ये दाखवतोय आपण. याच बाजूला जांभळाचे आहेत, फणसाचे आहेत, बघू शकताय. असे सर्व जी फळझाडं आहेत यांचे मदर प्लांट आपले असल्यामुळं आपण ह्याच मदर प्लांटच्या ह्यानं कलमं बांधत असतो. आता आपल्या नर्सरीला चव्वेचाळीस वर्षे झालेले आहेत. जुने बी आपले मदर प्लांट आहेत, बघू शकताय. सर्वच केशर, हापूस, तोतापुरी, दशेरी, मल्लिका अशी सर्व रोपं असणारी ही एका कोपऱ्यावरतीच बघतोय आपण. तर आपल्याला पस्तीस एकरमध्ये अशा प्रकारची सर्व जुनी झाडं बांधायला पण दिसतील, जे आपण स्टिक काड्या काढ ह्याच्या काढल्या जातात. लांजामध्ये आपली नर्सरी बत्तीस एकरात आहे, मलकापूरमध्ये पस्तीस एकरात आहे. शेतकरी बंधूंना एकशे ऐंशी रुपयांना रोप घरपोच येतं. लागवडीपासून योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. जास्तीत जास्त शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चांगला असेल, व्यसनी नसेल.